Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. आज आपण पंधरा डिसेंबर अंतर्गत डेली न्यूज अनालिसिसचा भाग म्हणून जे exam point of view important असतील, विविध अशा स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे काही महत्त्वपूर्ण न्यूज असतील.
मित्रांनो, मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र.
चलो, आवाज वगैरे ऑल क्लिअर आहे, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत आहे. सुरू करूया आजचा सेशन मित्रांनो. पंधरा डिसेंबर आजच्या विविध अशा स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे काही exam point of important news असतील ते सर्व न्यूज आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करूया. जास्त विलंब न करता सुरू करूया आजचं सेशन. लेक्चरला स्टार्ट करण्याआधी मित्रांनो, अगदी थोडक्यात Winsdom I A S ॲप्लिकेशनवरती जो काही महत्त्वपूर्ण असा बॅच सुरू करण्यात आलेला आहे तो म्हणजे शिखर नावाचा बॅच. ह्याचं वैशिष्ट्य काय आहे मित्रांनो, कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचं सिलेबस म्हणजे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचं हा स्पेशली बॅच असणार आहे. यामध्ये कंप्लीट प्री आणि मेनचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. या बॅचचं फी जो असणार आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये, म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये हे बॅच तुम्हा सर्वांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर अजून लेक्चरला लाईक केलं असेल लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी अजून लेक्चर जर शेअर केलं असेल तर शेअर करा. सुरू करूया आजचा सेशन. पहिला इम्पॉर्टंट न्यूज आपण कव्हर करतो आजच्या सेशनमधला, तो म्हणजे जी एस आय भूविज्ञान संग्रहालयाचं नुकताच उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कोणता मित्रांनो संग्रहालय? जी एस आय भूविज्ञान संग्रहालय. बरं, हे जे संग्रहालय असणार आहे तो कुठं असणार आहे, कधी उद्घाटन करण्यात आलेलं आहे, त्याचं नाव काय असणार आहे, त्या संग्रहालयाचं वैशिष्ट्य काय असणार आहे, सगळे मुद्दे समजून घेणं गरजेचं आहे, कारण परीक्षेमध्ये या प्रत्येक मुद्द्यावरती प्रश्न विचारू शकतात. तर बघा, हा जो भूविज्ञान संग्रहालय असणार आहे तर तो मध्य प्रदेश राज्यामध्ये असणार आहे. मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर या ठिकाणी हे संग्रहालय उभारण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर ग्वाल्हेरमधील व्हिक्टोरिया मार्केट इमारतीमध्ये ह्या संग्रहालय हा जो संग्रहालय उभारण्यात आलेला आहे, या संग्रहालयाचा नुकताच पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला ह्याचा उद्घाटन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या ठिकाणी लक्षात घ्या, या संग्रहालयाचं उद्घाटन देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलेले मित्रांनो. ठीक आहे, संग्रहालयाचं नाव काय असणार आहे? जी एस आय भूविज्ञान संग्रहालय, म्हणजे भूवैज्ञानिक सर्वेक्षण ऑफ इंडिया, म्हणजेच जी एस आय, ठीक आहे, हा एक भूविज्ञान संग्रहालय म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, तर ह्याचं महत्त्व काय आहे, तर पृथ्वीच्या गाथेतील चमत्काराचं प्रवेशद्वार म्हणून या संग्रहालयाकडे पाहिलं जातं. ठीक आहे, म्हणजेच भूविज्ञान कलारूपी जिज्ञासा वाढवणं आणि ज्ञानाचं पवित्र स्थान निर्माण करणं हे उद्दिष्ट ठेवून या संग्रहालयाचं उभारणी करण्यात आलेलं आहे. या संग्रहालयामध्ये प्रामुख्याने मित्रांनो दोन गॅलरी आहेत. किती? दोन गॅलरी आहेत. पहिला गॅलरी असणार आहे planet earth its uniqueness in diversity असं नाव दिलेलं आहे आणि दुसरं संग्रहालय असणार आहे पृथ्वीवरील जीवनाची उत्क्रांती. ठीक आहे, तर पृथ्वीवरील जीवनाच्या उत्क्रांतीमध्ये त्या संग्रहालयामध्ये आपल्याला अगदी मानवाचा जो उत्क्रांती झालेला आहे, ठीक आहे, होमो सेपियनचा जो उगम झालेला आहे, प्राचीन ज्या काही परसंस्था होत्या त्यांची उत्क्रांती कशी झालेली आहे आणि ते विलुप्त कशा पावलेत, हे सगळे मुद्दे किंवा सगळ्या गोष्टी या संग्रहालयामध्ये दुसऱ्या गॅलरीमध्ये दाखवलं जाणार आहे. आणि पहिल्या गॅलरीमध्ये जो की planet earth its uniqueness in diversity जो नाव दिलेला आहे त्यामध्ये विविध असे सात विभाग पाडलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला भेटणार आहे, पृथ्वीचं विविध जे काही चमत्कार दाखवणारे कृती आहेत ते दा-, दिसणार आहेत. त्यानंतर ज्वालामुखी असेल, उल्का असेल, चुंबकीय क्षेत्र असेल, अत्याधुनिक अशा मल्टीमीडिया प्रदर्शन असेल, अंटार्क्टिक खडक असेल, जपानमधील ज्वालामुखी खडक असेल, हिमालयीन जीवाश्म असेल, ठीक आहे, डायनासोरची अंडी असेल, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. म्हणजे आपण काय समजून घेण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, जी एस आय म्हणजेच भूवैज्ञानिक सर्वेक्षण ऑफ इंडियाकडून विकसित करण्यात आलेला जी एस आय भूविज्ञान संग्रहालय आणि त्याची माहिती, कधी उद्घाटन करण्यात आला, कोणत्या ठिकाणी आहे, त्याचं वैशिष्ट्य काय, हे सगळे मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर एकंदरीत या पहिल्या न्यूजवरती तयार होऊ शकणारे प्रश्न आपण अभ्यासूया. तुम्ही देखील कमेंट बॉक्समधून, अ, या प्रत्येक इन्फॉर्मेशनचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. पहिला प्रश्न आहे बघा, जी एस आय भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाले? पर्याय क्रमांक एक ग्वाल्हेर, पर्याय क्रमांक दुसरा दिल्ली, पर्याय क्रमांक तिसरा मुंबई आणि पर्याय क्रमांक चौथा पुणे. नुकताच जी एस आय भूविज्ञान संग्रहालयाचं उद्घाटन जो आहे मित्रांनो तर तो ग्वाल्हेर या ठिकाणी करण्यात आलाय, मध्य प्रदेश राज्यात. दुसरा क्वेश्चन बघा, जी एस आय भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन कोणत्या दिवशी झाले? पर्याय क्रमांक एक एक डिसेंबर दोन हजार चोवीस, पर्याय क्रमांक दुसरा पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, पर्याय क्रमांक तिसरा तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि पर्याय क्रमांक चौथा पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला या संग्रहालयाचं उद्घाटन देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तिसरा क्वेश्चन बघा, संग्रहालयाचे उद्दिष्ट काय आहे? म्हणजे हा जो संग्रहालय उभारण्यात आलेला आहे कोणता उद्दिष्ट ठेवून ह्याची उभारणी करण्यात आला आहे? पर्याय क्रमांक एक शैक्षणिक ज्ञान वाढवणं, पर्याय क्रमांक दुसरा पृथ्वीच्या चमत्काराचं प्रदर्शन करणं, पर्याय क्रमांक तिसरा विज्ञान आणि कलारूपी जिज्ञासा वाढवणं आणि पर्याय क्रमांक चौथा वरील सर्व पर्याय योग्य आहेत. तर मित्रांनो ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा आहे. ठीक आहे, म्हणजे सर्व वरचे जे सर्व स्टेटमेंट आहेत ते सगळे योग्य आहेत. I hope इथपर्यंत जो काही इन्फॉर्मेशन आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्वांना लक्षात आला असेल. क्लिअर आहे सगळ्यांना? ऑल क्लिअर आहे? सगळ्यांना समजलं का? चला, समजलं असेल तर जाणून घेऊया आजच्या सेशनमधला दुसरा इम्पॉर्टंट न्यूज, तो म्हणजे जलवाहतूक योजनेचा प्रारंभ सुरुवात करण्यात आला आहे. कोणाच्या हस्ते? केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री म्हणून कार्यरत असणारे कॅबिनेट मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते ह्याचा शुभारंभ करण्यात आलेला आहे, उद्घाटन करण्यात आलेले आहे. ठीक आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये जलवाहतुकीशी संबंधित परीक्षेमध्ये प्रश्न नक्कीच विचारू शकतात मित्रांनो, तर सर्वांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. जलवाहतूक योजनेचा जो काही प्रारंभ करण्यात आला, जो काही सुरुवात करण्यात आलेला आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की यावरती प्रश्न विचारू शकतात. तर समजून घेऊया, राष्ट्रीय जलवाहतूक अंतर्गत जो काही जलवाहतूक योजने जलवाहक योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे त्यावरती जे काही परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर लक्षात घ्या, राष्ट्रीय जलमार्ग नंबर एक, जल जलमार्ग नंबर दोन आणि जलमार्ग नंबर सोळा यावरती प्रश्न विचारू शकतात, कारण नुकताच जो काही जलवाहक योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे, ठीक आहे, तर त्या योजनेअंतर्गत त्या योजनेचा भाग म्हणून जलवाहक योजनेचा जो शुभारंभ करण्यात आला आहे तर तो प्रामुख्याने राष्ट्रीय जलमार्ग नंबर एक, ठीक आहे, राष्ट्रीय जलमार्ग नंबर दोन आणि राष्ट्रीय जलमार्ग नंबर सोळा अंतर्गत ही वा ही वाहतूक योजना सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ज्या प्रकारे आपल्याला नॅशनल हायवे, राष्ट्रीय महामार्ग इम्पॉर्टंट असतात, तशाच पद्धतीने राष्ट्रीय जलवाहतूक देखील आपणासाठी आता इम्पॉर्टंट ठरलेले आहेत. या आधीच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्राशी संबंधित असणाऱ्या पंधरा राष्ट्रीय जलमार्गाचा जो काही नुकताच घोषणा करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी सहा जे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय जलवाहतूक कार्यरत आहेत त्यांची जी आपण माहिती घेतली होती आणि होमवर्क म्हणून तुम्हाला अभ्यासाला सांगितला होता, नोट्स काढायला सांगितल्या होत्या, त्याच पद्धतीने आपल्यासाठी हे इम्पॉर्टंट हे इन्फॉर्मेशन देखील खूप इम्पॉर्टंट आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती देखील प्रश्न विचारू शकतात. जलवाहक योजनेअंतर्गत थेट प्रोत्साहन म्हणून तीनशे किलोमीटरपेक्षा जास्त मालवाहतुकीसाठी यामध्ये थेट प्रोत्साहन दिलं जाणार आहे आणि परतफेड म्हणून परिचालन खर्चाचा पस्तीस टक्के रक्कम जे परतफेड केली जाणार आहे आणि या योजनेच्या सुरुवातीत जो कालावधी असणार आहे तीन वर्ष असणार आहे. तर बघा, नुकताच म्हणजे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला नवी दिल्लीमध्ये ह्या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तारीख पंधरा डिसेंबर लक्षात ठेवा, वर्ष दोन हजार चोवीस, ठीक आहे, आणि ठिकाण नवी दिल्ली हे लक्षात ठेवा. आणि यामुळे राष्ट्रीय जलमार्ग नंबर एक, दोन आणि सोळा च्या माध्यमातून लांब पल्ल्यांची जे मालवाहतूक आहे त्या मालवाहतुकीला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. राष्ट्रीय जलमार्ग नंबर कोणत्या नदीशी संबंधित आहे? गंगा नदीशी संबंधित आहे.
राष्ट्रीय जलमार्ग नंबर दोन ब्रह्मपुत्रा नदीशी संबंधित आहे आणि राष्ट्रीय जलमार्ग नंबर सोळा हे बराक नदीशी संबंधित आहे. ठीक आहे, आणि या तिन्ही राष्ट्रीय जलमार्गाच्या माध्यमातून निर्धारित नौकानयन सेवा जे ते उपलब्ध करून दिलं जाणार आहे. म्हणजे राष्ट्रीय जलमार्ग नंबर एकच्या माध्यमातून कोलकाता, पाटणा, वाराणसी, पाटणा, कोलकाता या मार्गावरती जलवाहतुकीची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि राष्ट्रीय जलमार्ग नंबर दोनच्या माध्यमातून गुवाहाटीमधील कोलकाता आणि पांडू दरम्यान इंडो बांगलादेश प्रोटोकॉलनुसार वाहतूक सेवा प्रोव्हाइड केलं जाणार आहे. ठीक आहे, मग ह्या योजनेचं उद्दिष्ट काय, तर आंतरदेशीय जलवाहतूक, जलमार्ग वाहतूक आणि मालवाहतुकीला प्रोत्साहन देणं. आणि महत्त्व काय, तर या जलमार्गाच्या माध्यमातून किफायतशीर आणि पर्यावरणदृष्ट्या सदृढ वाहतूक निर्माण करणं हे महत्त्व ह्या योजनेचं असणार आहे. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो जलवाहक योजनेचा जो काही सुरुवात करण्यात आलेली आहे त्या योजनेबद्दल समजून घेऊया. ह्या योजनेची अंमलबजावणी की ही योजना कोणत्या दोन संस्थेच्या माध्यमातून ह्याची अंमलबजावणी केली जाते. एक म्हणजे Inland Waterways Authority of India, जो की देशातील जलमार्ग विकासाची नोडल एजन्सी म्हणून ओळखली जाते, आणि दुसरा म्हणजे शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडची पूर्ण मालकी असणारी Inland and Coastal Shipping Limited. या दोन उपकंपन्यांची ही एक संयुक्त प्रयत्न म्हणून ओळखली जाते. कोणती योजना? जलवाहक योजना. ठीक आहे, आणि या योजनेच्या माध्यमातून कार्गो मालकांना तीनशे किलोमीटरपेक्षा अधिक अंतरासाठी आंतरदेशीय जलमार्गाच्या माध्यमातून मालाची वाहतूक करण्यासाठी थेट प्रोत्साहन दिली जाणार आहे. आणि दुसरं म्हणजे या जलवाहक योजनेच्या माध्यमातून इंडो बांगलादेश प्रोटोकॉलच्या माध्यमातून गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी आणि बराक नदी या तीन नदीच्या माध्यमातून जलमार्गाने वाहतूक करताना एकूण जो काही परिचालन खर्च असणार आहे त्याचे पस्तीस टक्के परतफेड केली जाणार आहे. आणि ही योजना तीन वर्षाच्या कालावधीसाठी वैध असणार आहे. म्हणजे या कालावधी या योजनेचा जो संपूर्ण कालावधी असणार आहे तो तीन वर्ष असणार आहे. I hope दुसरा इम्पॉर्टंट न्यूज शासकीय उपक्रमाचा भाग म्हणून, शासकीय योजनेचा भाग म्हणून जलवाहक योजनेबद्दल आपण माहिती घेतली. शासकीय योजनांतर्गत जे प्रश्न विचारले गेलेत मित्रांनो आतापर्यंत विविध परीक्षेमध्ये, तर बघा त्यामध्ये शासकीय योजनेचं नाव काय आहे, ती योजना कधी सुरू करण्यात आली, ती योजना कुणी सुरू केलेली आहे, त्या शासकीय योजनेचं उद्दिष्ट काय आहे, हेतू काय आहे, लाभार्थी कोण आहेत, ह्या सगळ्या मुद्द्यावरती प्रश्न विचारताना आपल्याला पाहायला मिळतात. चला एकंदरीत या दुसऱ्या न्यूजवरती परीक्षेमध्ये विचारू शकणारे प्रश्नांचा आपण आढावा घेऊया. पहिला प्रश्न आहे बघा, जलवाहक योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? पर्याय क्रमांक एक केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालय. पर्याय क्रमांक दुसरा दुसरा केंद्रीय रेल्वे मंत्रालय. पर्याय क्रमांक तिसरा केंद्रीय वाणिज्य मंत्रालय. पर्याय क्रमांक चौथा केंद्रीय पर्यावरण मंत्रालय. तर मित्रांनो ह्याचं जो उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिला केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाकडून जलवाहक योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे. दुसरा क्वेश्चन बघा, जलवाहक योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय क्रमांक एक जलमार्गाच्या माध्यमातून पर्यटनाला प्रोत्साहन देणं. पर्याय क्रमांक दुसरा आंतरदेशीय जलमार्ग वाहतूक आणि माल वाहतुकीला प्रोत्साहन देणं. पर्याय क्रमांक तिसरा जलशुद्धीतेसाठी जागरूकता वाढवणं. पर्याय क्रमांक चौथा शहरी विकासात समर्थन देणं. तर मित्रांनो ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा आंतरदेशीय जलमार्ग वाहतूक आणि माल वाहतुकीला प्रोत्साहन देणं. त्यानंतर तिसरा क्वेश्चन बघा, दुसऱ्या न्यूजवरती आधारित, जलवाहक योजना कोणत्या जलमार्गावरती लागू होणार आहे? पर्याय क्रमांक एक गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी आणि बराक नदी. पर्याय क्रमांक दुसरा यमुना नदी, गोदावरी नदी, कावेरी नदी. पर्याय क्रमांक तिसरा मुठा नदी, नर्मदा नदी, साबरमती नदी. पर्याय क्रमांक चौथा कावेरी नदी, माही नदी आणि गंगा नदी. तर मित्रांनो ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा यम सॉरी पर्याय क्रमांक पहिला गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी आणि बराक नदी या तीन नद्यांशी संबंधित ही योजना असणार आहे. म्हणजेच मित्रांनो जलवाहक योजनेअंतर्गत राष्ट्रीय जलमार्ग नंबर एक गंगा नदीशी संबंधित आहे, राष्ट्रीय जलमार्ग नंबर दोन ब्रह्मपुत्रा नदीशी संबंधित आहे आणि राष्ट्रीय जलमार्ग नंबर सोळा हे बराक नदीशी संबंधित आहे. हे देखील लक्षात घ्या, कारण नेक्स्ट क्वेश्चन असा येऊ शकतो, जलवाहक योजना खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय जलमार्गाशी संबंधित आहे? नंबर एक, नंबर दोन आणि नंबर सोळा हे तिन्ही नंबर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न निश्चितपणे येऊ शकतो. <coughs> रोहिणी मॅडम अगदी परफेक्ट आन्सर. चला समजून घेऊया यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या विस्ताराशी संदर्भात जो काही नुकताच शपथविधी सोहळा पार पाडलेला आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर बघा या शपथविधी सोहळ्यामध्ये एकूण किती मंत्र्यांनी, किती कॅबिनेट मंत्र्यांनी आणि किती राज्यमंत्र्यांनी शपथविधी म्हणजे शपथविधी सोहळ्यामध्ये पार्टिसिपेट केले होते किंवा शपथ घेतलेले आहेत पद आणि गोपनीयतेचे, त्यावरती प्रश्न येऊ शकतो, त्या आकडेवारीवरती प्रश्न येऊ शकतो, दिनांकावरती प्रश्न येऊ शकतो. सगळे मुद्दे आपण वन बाय वन कव्हर करूया. तर बघा राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या यांच्याकडून दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे काल एकूण तेहतीस कॅबिनेट मंत्र्यांनी आणि सहा राज्यमंत्र्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे. म्हणजे या तेहतीस कॅबिनेट मंत्री सहा राज्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ कोणी दिलेली आहेत? राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी. ठीक आहे, ही शपथविधी सोहळा कुठं पार पडलेला आहे? नागपूरमधील राजभवनाच्या प्रांगणामध्ये शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. म्हणजे यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री यांचं नाव आता न अभ्यासता आपण उद्या किंवा परवा सेशनमध्ये अभ्यासूया. का? कारण या प्रत्येक कॅबिनेट मंत्र्याकडे कोणत्या खात्याचं मंत्रिपद दिलंय ते आपणासाठी इम्पॉर्टंट ठरणार आहे. हे नावं आपणासाठी आत्ताच्या घडीला इम्पॉर्टंट नाही आहे. का? परीक्षा दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट नाही आहे. का? कारण परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारतील राज्य मंत्रिमंडळ अंतर्गत कोणत्या खात्याचे कोणते मंत्री आहेत, म्हणजे कोणत्या खात्याचे त्या मंत्र्यांचं नाव काय, अशा स्वरूपाचा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, फक्त आता आकडेवारीचा भाग म्हणून लक्षात घ्या, तेहतीस कॅबिनेट मंत्री, ठीक आहे, आणि सहा राज्यमंत्र्यांनी काय केलेलं आहे त्यामध्ये शपथ घेतलेली आहेत. ठीक आहे, याआधी पाच डिसेंबरला राज्याचे मुख्यमंत्री पदासाठी आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी काय केलेले, शपथविधी घेतली होती. म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला एकूण तिघांनी काय केलेले, शपथ घेतलेले आहे. त्यामध्ये एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन उपमुख्यमंत्री, एक म्हणजे एकनाथ शिंदे, दुसरे म्हणजे अजित पवार. ठीक आहे, म्हणजे एक उपमु एक एक मुख्यमंत्री प्लस दोन उपमुख्यमंत्री आणि आता नव्याने जे एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतलेले, मग या सगळ्यांचा जर गोळाबेरीज केला तर जो मंत्रिमंडळ तयार झालेला आहे तर तो बेचाळीस मंत्री म्हणजे आकडेवारी आहे तो बेचाळीस. ठीक आहे, म्हणजे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री सहित नव्याने शपथ घेतलेले एकोणचाळीस, त्यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री यांचा मिळून जो काही देवेंद्र फडणवीस सरकार बनलेला आहे, किती मंत्रिमंडळांचं किती मंत्र्यांचं मिळून बनलेलं आहे, त्यांचा जो काही मंत्रिमंडळ असणार आहे एकूण बेचाळीस. क्लिअर आहे सगळ्यांना? चलो, म्हणजे ते जो काही एकूण सरकार बनलेलं आहे तर तो बेचाळीस सदस्यांचा मिळून मंत्रिमंडळ बनलेला आहे. चला, फडणवीस सरकार मंत्रिमंडळामध्ये एकूण चार महिलांना स्थान देण्यात आले, हे पण आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जो काही फडणवीस सरकार सत्तेमध्ये आलेला आहे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील, त्यामध्ये एकूण चार महिला मंत्री म्हणून काम करणार आहेत. तर त्यामध्ये एक असणार आहेत पंकजा मुंडे, दुसरे असणार आहेत मेघना बोर्डीकर आणि तिसरे असणार आहेत माधुरी मिसाळ. हे तिघीही बीजेपीशी संबंधित आहेत. ठीक आहे, आणि आदिती तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित आहेत. शिवसेना शिवसेना पक्षाकडून एकाही महिलेला मंत्रिपद देण्यात आलेले नाही, हे पण सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं, हा जो काही एकूण मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि नव्याने शपथ घेतलेले एकोणचाळीस इतर मंत्री यांचा मिळून जो काही एकूण बेचाळीस सदस्यांचा मंत्रिमंडळ तयार झालेला आहे, तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना प्रतिनिधित्व देण्यात आले आहे? एकूण एकोणवीस जिल्ह्यांना मंत्रिपद, एकोणीस जिल्ह्यातील मंत्र्यांना मंत्रिपद देण्यात आले आहे, सतरा जिल्ह्यांना वंचित राहिलेले आहेत. ठीक आहे, आता येणाऱ्या कालावधीमध्ये या सतरापैकी काहींना जिल्हा जे पालकमंत्री असतात जिल्ह्याचे ते दिले जाऊ शकतात. ठीक आहे, I hope इथपर्यंत जो काही माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला लक्षात आला असेल. एकंदरीत या न्यूजवरती तयार होऊ शकणारा प्रश्न आपण अभ्यासूया. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ विस्ताराअंतर्गत एकूण किती मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ त्यांनी दिलेली आहे? पर्याय क्रमांक एक पंचवीस, पर्याय क्रमांक दुसरा तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री, पर्याय क्रमांक तिसरा चाळीस मंत्री, पर्याय क्रमांक चौथा पस्तीस मंत्री. तर मित्रांनो ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा.
अशा पद्धतीने थोडासा टेक्निकल इश्यूमुळे लेक्चर स्टार्ट करायला उशीर झाला मित्रांनो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट ठरणारे, ज्यावरती प्रश्न विचारू शकतात असे तीन इम्पॉर्टंट न्यूज आणि त्या प्रत्येक न्यूजवरती तयार होऊ शकणारे प्रश्न, साधारणतः एक सहा प्रश्न आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope हा कंप्लीट इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडला असेल. ठीक आहे, आणि इथून पुढे डेली न्यूज अनालिसिस लेक्चरसोबतच आपण वीकली करंट अफेअरचा लेक्चर देखील चालू केलेला आहे. दर रविवारी वीकली करंट अफेअरचा लेक्चर होतो. म्हणजे असं म्हणूया, तुम्ही डेली न्यूज अनालिसिसचा लेक्चर बघितल्यानंतर वीकली करंट अफेअरचा लेक्चर बघत चला, जेणेकरून तुमचा रिव्हिजन देखील उत्तमरित्या होत राहतो. ठीक आहे, आणि त्यानंतर ना Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून मी जे नोट्स देतो तुम्हाला, लवकरच मॅगझिन देणार आहे तुम्हाला. आणि त्यानंतर जो आपण सुरू केला होता डेली करंट अफेअरचा नोट्स द्यायला, तो देखील कंटिन्यू ठेवणार आहे. ठीक आहे, ज्या माध्यमातून तुमचा चालू घडामोडी या विषयाचा परिपूर्ण अभ्यास इथून पुढे होत राहील. ठीक आहे, जाता जाता परत एकदा शिखर बॅचबद्दल आठवण करून देतो. महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये म्हणजे फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, या बॅच अंतर्गत कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचं प्री आणि मेनचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. ठीक आहे, नक्कीच सगळ्यांनी या बॅचचं बेनिफिट घेऊ शकता. या बॅचबद्दल कोणाला काही शंका असेल, अडचण असेल, स्क्रीनवरती जे नंबर दिसतात तुम्हाला चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी सव्वीस सदोतीस किंवा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी सव्वीस छत अडोतीस या नंबरवरती कॉल करून तुमच्या अडचणी विचारू शकता. या व्यतिरिक्त Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती विजयस्तंभ नावाचा बॅच आहे, कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक लाईव्ह बॅच आहे. राजवीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आरंभ आणि ध्येय नावाचा बॅच आहे आणि U P S C तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संकल्प आणि प्रेरणा नावाचं बॅचेस आहेत. या विविध बॅचेसचं तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. ठीक आहे, आणि माझ्यासहित दररोज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत Winsdom IAS YouTube चॅनलवरती दररोज लेक्चर होत असतात, ते देखील लेक्चर बघत चला. आजचा लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. थांबतो या ठिकाणी मित्रांनो, परत भेटणार आहे उद्या सकाळी बरोबर.